शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी वैशाली. राज्यात मान्सूनने पुन्हा एकदा जोर पकडला असून हवामानात मोठे बदल अपेक्षित आहेत. आज 6 जुलै, सायंकाळचे 7 वाजले आहेत. आज रात्री आणि विशेषतः उद्या 7 जुलै रोजी राज्याच्या कोणत्या भागांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे आणि कुठे सतर्क राहण्याची गरज आहे, याचा सविस्तर आणि अचूक आढावा घेऊन मी आले आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी गेल्या 24 तासांत राज्याच्या विविध भागात पावसाने कशी हजेरी लावली यावर एक नजर टाकूया. कोकणातील ठाणे, पालघर, मुंबई आणि नाशिकच्या घाटमाथ्यावर पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला. अनेक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळला. त्याचबरोबर पुणे, सातारा, कोल्हापूरच्या घाट क्षेत्रात तसेच रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्येही मुसळधार पावसाने हजेरी लावली. संपूर्ण कोकण किनारपट्टीवर मध्यम ते जोरदार, तर उत्तर महाराष्ट्रात हलका ते मध्यम पाऊस झाला. जळगाव, अकोला, अमरावती, चंद्रपूर आणि गडचिरोली येथेही समाधानकारक पाऊस झाला. मात्र मराठवाड्यात पावसाची व्याप्ती आणि जोर दोन्ही तुलनेने कमी असल्याचे चित्र होते. आता वळूया सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे, तो म्हणजे सध्याची हवामान प्रणाली. बंगालच्या उपसागरात ओडिशाजवळ एक कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आहे. ही प्रणाली हळूहळू पश्चिमेकडे सरकत आहे आणि तिचा थेट परिणाम महाराष्ट्रावर होणार आहे. या प्रणालीमुळे उद्यापासून पूर्व विदर्भामध्ये हवेचे एक जोड क्षेत्र सक्रिय होईल, ज्यामुळे विदर्भात पावसाचा जोर लक्षणीयरित्या वाढण्याचा अंदाज आहे. आज दिवसभरातही मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण डोंबिवली, नाशिक, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर या भागात जोरदार ते मध्यम सरी बरसल्या आहेत. विदर्भातही अनेक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस झाला आहे. आता पाहूयात उद्याचा म्हणजेच 7 जुलैचा सविस्तर अंदाज. उद्याचा दिवस विदर्भासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या उत्तरेकडील भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. तसेच अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या इतर भागात मध्यम ते मुसळधार पाऊस अपेक्षित आहे. कोकण किनारपट्टीचा विचार केल्यास मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांसह कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक आणि अहमदनगरच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा जोर कायम राहील. नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याउलट अहमदनगरचा पूर्वेकडील भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि बीडच्या दक्षिण पश्चिमेकडील भागात मोठ्या पावसाचा अंदाज नसून केवळ हलक्या सरींची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर भारतीय हवामान विभागाने उद्या 7 जुलै रोजी काही जिल्ह्यांसाठी विशेष सतर्कतेचा इशारा जारी केला आहे. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांना मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. रायगड, रत्नागिरी, पुणे आणि सातारा घाट परिसरासाठीही ऑरेंज अलर्ट आहे.
याशिवाय अकोला, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, नंदुरबार, धुळे, पालघर, ठाणे, मुंबई, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर घाट या भागांना मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. इतर जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.